आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
पहेलगाम मधील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ मुस्लिम समाजाने तीव्र निषेध व्यक्त करत निवेदन दिलंय. जम्मू काश्मीर श्रीनगर पहलगाम खोऱ्यातील एका रिसॉर्टवर अज्ञात दहशतवादी यांनी केलेल्या भीषण गोळीबारात 26 पर्यटकांचा मृत्यू तर 20हून अधिक जण या भ्याड हल्ल्यात जखमी झाले. या भ्याड हल्ल्याचा चाळीसगाव मुस्लिम समाजाकडून प्रशासकीय नवीन इमारत इथं तीव्र निषेध व्यक्त केला गेला. या भीषण घटनेबद्दल मुस्लिम समाजातर्फे मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व दहशतवादी यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन नायब तहसीलदार विकास लांडवंजारी यांना देण्यात आले. यावेळी मुस्लिम समाज अध्यक्ष व माजी नगरसेवक हाजी गफूर शेख पहलवान, अनीस बेग, सय्यद हुस्नोद्दीन कैसर खाटीक, पत्रकार मुराद पटेल, उस्मान रंगरेज, इम्रान शेख, वसीम शेख, गोगा शेख, अकिल शेख, असलम मिर्झा व मोठ्या संख्येनं मुस्लिम समाज नागरिक उपस्थित होते.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.